माजी नगराध्यक्ष दीपकराव भांदुर्गे व उबाठाचे उपजिल्हा प्रमुख माणिकराव देशमुख यांच्यासह अनेकांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिवसेना नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे व शिवसेना पक्षनेते आमदार भावनाताई गवळी पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माजी नगराध्यक्ष दीपकराव भांदुर्गे व उबाठाचे उपजिल्हा प्रमुख माणिकराव देशमुख यांच्यासह अनेकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक जण शिवसेना पक्षाला पसंती देत आहेत. वाशिम, रिसोड व मालेगाव तालुक्यात अनेक जण दररोज शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब व शिवसेना पक्षनेते तथा आमदार भावनाताई गवळी पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शनिवारी कविताताई अनिल मोटे व किशोर थोरात उबाठा यांनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला आहे. त्याचप्रमाणे रविवारी आमदार भावनाताई गवळी पाटील व जिल्हा प्रमुख विजय बनसोडे यांच्या उपस्थितीत माजी नगराध्यक्ष दीपकराव भांदुर्गे, उबाठाचे उपजिल्हा प्रमुख माणिकराव देशमुख, भाजपा महिला आघाडी जिल्हा सरचिटणीस छायाताई पवार, उबाठाचे किशोर थोरात, श्याम खरात, संभाजी ब्रिगेडचे विष्णू मुसळे, राजूभाऊ लाहोटी यांच्यासह अनेकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख विजय खानजोडे, संपर्क प्रमुख हुकुम तुर्वे, विधानसभा समन्वयक नागेश घोपे, किशोर देशमुख, संतोष सुरळकर, तालुका प्रमुख परम मुसळे, शहर प्रमुख पंकज इंगोले, युवासेना उपजिल्हा प्रमुख सुमित गोटे, तालुका प्रमुख मोहन कोल्हे, जावेद परवेज, उपशहर प्रमुख राजूभाऊ सहातोंडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News सोबत वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.